१ जुलै २०२४ पासून भारतात नवीन कायदे लागू झाले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त बृहन्मुंबई यांच्या मार्गदर्शन आणि आदेशाखाली १ जुलै २०२४ रोजी मानखुर्द पोलीस स्टेशनमध्ये तेथील स्थानिक रहिवासीयांना नवीन कायद्यांमध्ये आणलेल्या बदलची माहिती देण्याकरिता एक कार्यक्रम राबविला होता. यामध्ये नागरिकांना नवीन बदललेल्या कायद्याची सर्व माहिती देण्यात आली, जेणेकरून नागरिकांची फसवणूक होऊ नये. नवीन कायद्यांना जुन्या कायद्यांसारखेच घेऊन चालायचे आहेत, फक्त त्याचे सेक्शन्स बदलले गेले आहेत असे सांगितले गेले आहेत. जसे भारतीय दंड संहिता १८६० कलम ५११ या ठिकाणी भारतीय न्याय संहिता २०२३ कलम ३५८, फौजदारी प्रक्रिया संहिता १९७३ कलम ४८४ या ठिकाणी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता २०२३ कलम ५३१, त्याचसोबत भारतीय पुरावा कायदा १८७२ कलम १६७ या ठिकाणी भारतीय साक्ष अधिनियम २०२३ कलम १७० ही सुधारित कलमे लावण्यात आलेले आहेत.
आज जो कार्यक्रम आयोजन केला होता तो माननीय पोलीस उपायुक्त बृहन्मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशान्वये कार्यरत केला होता. याचा उद्देश एवढाच आहे की 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता BNSS, BNS आणि BSA या अनुषंगाने जे तीन कायदे अस्तित्वात आले आहेत, त्या आलेल्या कायद्यामध्ये आणि यापूर्वी जे IPC किंवा CRPC काही एव्हिडन्स ॲक्ट या कायद्यामध्ये बदल काय आहे, फायदे काय आहेत, लोकांना त्याचे किती उपयोग येणार आहे, शिक्षा लागवण्यात काय तरतुदी केलेल्या आहेत, याच्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आणि लोकांना याच्यामध्ये इतर ज्यांच्या उपयुक्त ज्या गोष्टी अस्तित्वात आल्या आहेत किंवा अंमलात आणलेल्या आहेत त्याबद्दल लोकांना जागरूकता व्हावी म्हणून आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच्यामध्ये मानखुर्द पोलीस हद्दीतील असणारे सर्व रहिवासी यांना एकत्रित करून पूर्ण नवीन कायद्याबद्दल त्यांना सविस्तर माहिती देण्यात आली आणि झालेले बदल किंवा नवीन कायद्यामध्ये जर काय मानखुर्द पोलीस हद्दीमध्ये जर काही कोणी त्याचा म्हणजे चुकीचा माहिती प्रस्थापित केलं किंवा त्याच्याबद्दल काहीतरी समज गैरसमज होण्याची शक्यता नाकारता येत नाही, का कायदा नवीन आहे तर ते होऊ नये त्यासाठी जागरूकता करावी, त्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आमच्या मार्गदर्शनाखाली बऱ्याचपैकी त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि हे आम्ही शिकवलेलं किंवा आम्ही सांगितलेल्या बाबी हे आता जेव्हा मानखुर्दच्या हद्दीत जाऊन लोकांपर्यंत पोहोचतील त्यावेळी खरी म्हणजे जागरूकता होणार आहे. आणि त्या दृष्टीने प्रयत्नासाठी आम्ही आजचे आयोजन केले होते आणि ते चांगल्या प्रकारे सक्सेस झालेलं आहे.
देखिए, कैसा है कि जैसे आज यहाँ पे लेक्चर रखा गया था नए कायदे के बारे में, तो इस कायदे को वैसे ही समझना है जैसे पुराना कायदा था, सिर्फ इसके सेक्शंस ऊपर नीचे किए गए हैं और इसमें थोड़ा अपग्रेडेशन लाया गया है, बस इतनी ही डिफरेंस है कि एक एग्जांपल के तौर पर मैं बताऊंगा कि जैसे मान लीजिए 302 का एफआईआर होता था, तो अभी वो 302 की जगह उसका सिर्फ सेक्शन चेंज हुआ है आईपीसी के अंदर। 379 चोरी का अगर एफआईआर है तो उसको करके 105 कर दिया गया है, अगर कहीं चोरी हुई तो 379 के नीचे, तो सिर्फ सेक्शन चेंज किया गया है, बाकी सब वैसे का वैसा ही है। तो मेरी यही रिक्वेस्ट है सारे सिटीजन्स को यहाँ पे इंडिया में कि बिल्कुल भी हैम्पर नहीं हो, अपनी प्रॉब्लम जाके पुलिस स्टेशन में बताइए, वो आपको प्रॉपर सेक्शन बताएंगे, आप कंपेयर करिए और ऑटोमेटिकली पुलिस को कॉपरेट करने से आपका सॉल्यूशन हो जाएगा।
सनी मेहरुलसह माधुरी कांबळे, न्यूज 7 टुडे, मानखुर्द, मुंबई.